Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळी घराच्या बाहेर असं काहीसं दृश्य होतं. तुम्हाला काय वाटतं, उटी वगैरे आहे का? तर असं काही नाही. घराच्या बाहेरचं बँगलोरमधलं हे दृश्य आहे. बँगलोरमध्ये सध्या खूप थंडी पडली आहे. थंडी वगैरे असल्यामुळं घराच्या खरं तर बाहेरसुद्धा जाण्याची इच्छा नाही, इतकी थंडी. पण सकाळी सकाळी जी काय आपल्याला कामं करायची असतात, मुलांना स्कूलला वगैरे सोडवायचं असतात, ती तर करावी लागते. थंडी आहे म्हणून त्या गोष्टी तर काही संपणाऱ्या नाहीत. तर रिहू ईशांना स्कूलला पाठवलं. त्यानंतरनं आंघोळ वगैरे झाल्यानंतरनं म्हटलं आता जे काही कालची पूजा वगैरे होती तर तीच काढून वगैरे ठेवायची होती. आणि पहिल्यांदा म्हटलं देवघर वगैरे आहे ते छान क्लीन करून घ्यावं, देवाची वगैरे पूजा करून घ्यावी आणि नंतरनं जी काय कालची पूजा होती तिचीच उत्तर पूजा करायची होती. तर पहिले तर ही पूजा वगैरे आपली जी रोजची वगैरे असते ना, तर तीच छान अशी करून घेते आणि नंतरनं मग जी काही उत्तर पूजा होती तीच करायची होती. खरं तर ही कालची पूजा महालक्ष्मीची इतकी सुंदर झाली होती ना, म्हणजे ती काढायचं असं खरंच मनच होत नाही आहे. एकदम डोळे भरून पाहतच बसावं असं वाटतं. खूप छान असं म्हणजे सर्वांना कालची पूजा खूप आवडली. सगळ्यांचं म्हणजे खूप जास्त प्रेम मिळालं मला त्या कालच्या पूजेसाठी. तर अशी ही कोल्हापूरची महालक्ष्मी जी की मी साकारली होती पूजेसाठी कालच्या, खूप सुंदर झालेली ही पूजा. आपलं मन असो वा नसो, आता काल जी पूजा झाली तिची उत्तर पूजा तर करायलाच हवी. म्हणूनच आता देवपूजा वगैरे झाल्यानंतर ना ती पूजा मांडून घेणार होते. आणि जे काही कलश वगैरे होतं ना ते काल ह्या पूजेसाठी मांडलेलं, त्यामुळे मी ग्लासातच आज पाणी घेऊन आली होती. आणि जी खालची जी प्लेट होती माझी देवपूजेची, तर तीसुद्धा एका मैत्रिणीने नेलेली आहे. म्हणूनच एक ग्लासचं बाऊल तुम्हाला दिसत असेल की मी त्यामध्येच जी काही आपली रेग्युलर पूजा होती, देव वगैरे अंघोळ घालायचे, तर त्यामध्ये केले होते आजच्या दिवसासाठी. आता जो काही कलशमधून तांब्या वगैरे काढाल तर मग रेग्युलरसाठी तर तो होऊनच जातो. आता खरं एवढी सुंदर पूजा झाली काल, तब्बल म्हणजे माझा ना 1 ते 1.5 तास ही पूजा मांडण्यासाठी गेला होता. किंवा हे साडी वगैरे, दागिने, हे मुखवटा वगैरे सगळं व्यवस्थित असं अरेंज करण्यासाठी गेलेला माझा तब्बल 1 ते 1.5 तास. पण आज मात्र अवघ्या 5 मिनटाच्या आत मी ही पूजा सर्व काही व्यवस्थित काढून ठेवली होती. म्हणजे मन नसलं तरी किंवा काही झालं तरी म्हणजे आपल्याला हे सर्व व्यवस्थित परत दुसऱ्या दिवशी काढून वगैरे ठेवूनच द्यावं लागतं. असं नाही की आपण ते किती पण वेळ ठेवू शकतो. आणि खरं तर त्या दिवसाची मजा म्हणजे वेगळीच काही असते. तो एक दिवस खूप प्रसन्न होता, खूप छान वाटलं कालच्या दिवशी. पूर्ण दिवस असा एकदम म्हणजे बिझी गेला. पूजा मांडा, ती सगळी तयारी करा, परत नैवेद्याची तयारी, काल जे काय हळदी कुंकवाला बायका आलेल्या, त्याच्यामुळं खूप दिवस असा बिझी गेला, खूप छान वाटलं. आणि आज होती ती म्हणजे ही जी काही उत्तरपूजा म्हणतात किंवा आपण पूजा वगैरे काढून ठेवणार होते, तर ते 5 मिनटाच्या आतच मी सर्व व्यवस्थित आता काढून ठेवते. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी ना काल एक डब्बा घेतला होता आणि त्यामध्ये जो माझा मोठा <clears throat> जो काही कळशी आहे तांब्याची ती ठेवली होती आणि त्याच्यावर छोटा तांब्या आणि मग त्यामध्ये पाणी वगैरे किंवा ह्या कलशामध्ये सुद्धा मी पाणी ठेवलेलं होतं आणि जेणेकरून ते हलणार नाही किंवा व्यवस्थित असं राहणार. तर अशा पद्धतीने आता तिथली पूजा वगैरे झाली. ऑलरेडी मी ही रूम पुसून पण घेतली होती आणि त्यानंतर ना पूजा वगैरे जी रेग्युलरची होती ती केली. पण आता इथं थोडंसं पाकळ्या वगैरे पडल्या होत्या म्हणून म्हटलं चला पूजेनंतर आता हे तिथलंसुद्धा क्लीन करून घेऊयात म्हणून परत एकदा इथला थोडासा पोछा मारून घेते आहे. कालचा तो म्हणजे प्रसन्न झालेला असा तो कोपरा आणि आजचा हा सुना सुना वाटणारा खरंच खूप म्हणजे असं ना वेगळं वाटत होतं किंवा आज ही रूम खूप अशी सुनी वाटत होती. चला काही हरकत नाही, असू दे. आता ही पूजा वगैरे तर झाली आहे, क्लिनिंग वगैरे सुद्धा आता माझं झालं आहे. आता फक्त हे थोडंसं आजच्या दिवस दिसायला थोडंसं सुनं सुनं वाटेल, पण रेग्युलर आपलं रुटीनमध्ये परत ते आपल्या डोळ्यांना सवय होऊन जाते. तर पूजा वगैरे तर सर्व काही झालं होतं, किचनसुद्धा मी ऑलरेडी आवरून ठेवलेलं होतं. पण आता आहे ना मला जे काही फ्रूट्स वगैरे मी सकाळी घेऊन आली होती ना, तर तेच थोडे वॉश करून ठेवायचे होते आणि नंतर ना मला माझ्या जेवणात काय बनवायचं ते सुद्धा ठरवायचं होतं. अजून तर काय बनवलं नव्हतं. जे काय थोडीशी भाजी चपाती मी सकाळी बनवली होती वाटाण्याची, तर ती रिविशानला दिली होती. पण माझ्यासाठी आता मला थोडंसं बनवायचं होतं. सकाळी थोडीशी गडबड झाली, त्याच्यामुळं त्यांच्यासोबत माझा काय स्वयंपाक झालाच नव्हता. तर आता काल काय झालेलं ना, मैत्रिणीने जेवायला बोलवलेलं, तर तिच्याच घरी मी जेवण केलं. त्याच्यामुळं माझ्या चपात्या जे काही मी माझ्या वाटणीच्या बनवल्या होत्या त्या सर्व राहिल्या होत्या आज, म्हणूनच मला आहे ना त्याच खायच्या होत्या खरं तर. त्याचेच तुकडे म्हणा किंवा काय म्हणता तर तुम्ही, मी तर आमच्या इकडे तुकडेच बोलतात त्याला, तर ते बारीक मिक्सरमधून करून तेच खाणार होती. पहिले तर फ्रूट्स वगैरे वॉश करून घेते आणि नंतर ना माझ्या जेवणाचं जे प्रिपरेशन होणार होतं ना तर तेच करायचं होतं. फ्रूट्स वगैरे आता ही जी फ्रूट बास्केट होती ना ती पण वॉश करून घ्यायची होती, कारण की दिसत जरी नसली ना त्याच्यावरती बऱ्यापैकी अशी डस्ट वगैरे होती. आणि आता बरेच दिवस झाला तिला काय वॉश केलं नव्हतं आणि त्याला असे छोटे छोटे होल येतात, पूर्ण पाणी खाली निघून जातं, त्याच्यामुळं काही टेन्शन नव्हतं. आणि मी आता लगेचच आहे ना फ्रूट्स घेऊन येते आणि तेही वॉश करून ठेवून देते, कारण की रोडच्या कडेलाच आहे ना ते काका बसलेले असतात आणि बऱ्यापैकी म्हणजे डस्ट सारखी रोडवरनं गाड्या वगैरे जात असतात, तर डस्ट वगैरे भरपूर असते. तर म्हणूनच म्हटलं आपण आहे ना हे घेऊन टाकूया, वॉश करून ठेवून देऊयात, जेणेकरून आहे ना आपण रिया आणि ईशान तर काय करतात ना, कधी कधी त्यांना एवढी भूक लागलेली असते तर त्यांना खायचं असतं, डायरेक्ट घेऊन येतात आणि डायरेक्ट खायचं किंवा त्यांच्या मनाने डायरेक्टच घेऊन खातात. म्हणून म्हटलं आता आहे ना वॉश करूनच ठेवून देऊयात. आणि तसंही थोडंसं गॅलरीत ठेवून दिलं की लगेचच ते सुकूनसुद्धा जातात, इतकं काय टेन्शन राहणार नव्हतं. आणि फ्रूट्स म्हणजे खराब काय होणार नाहीत वॉश जरी केले तरी. म्हणूनच आहे ना साध्या पाण्याने का होईना मी पहिले त्याला वॉश करून ठेवून देते आणि ते दिवसभर सुकून जातील आणि नंतर ना आतमध्ये ठेवायला येईल. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगते की रियानला ऑरेंज खूप आवडतात आणि जसाही तो स्कूलमधनं आला हँडवॉश केला आणि कपडेसुद्धा त्याने चेंज केले नाही आणि त्याला लगेच पाहिजे होतं ऑरेंज खायला, कारण की सकाळीच तो जेव्हा जात होता ना तर टिफिनमध्ये काय दिलं आणि मी दिली होती भाजी चपाती, म्हणून त्याला मला दाखवायची नव्हती. आणि तिथे म्हणजे ऑरेंज वगैरे दिसलं तर त्याला बोलले मी तुला ऑरेंज घेऊन जाते, आत्ता मात्र भाजी चपाती खा. खरं तो भाजी चपाती खाऊन आला होता, थोडीशी भाजी शिल्लक राहिली होती, चपाती मात्र त्याने फिनिश केली होती. आणि थोडंसं खेळून झाल्यानंतर ना गार्डनला आम्ही घरी आलो, त्यालाही खूप भूक लागली होती म्हणून त्याला लगेचच ते ऑरेंज खायचं होतं, कारण की त्याला माहीत होतं की मी ऑरेंज घेऊन जाणार होते. रिहूने तब्बल 1 नाही 2 नाही 3 नाही तर 4, 4मधलं थोडंसं बाकी राहिलं नाही तर 4 ऑरेंज खाल्ले. इतकं त्याला ऑरेंज आवडतं. मला खरं तर आहे ना थंडीमुळं ऑरेंज द्यायला नको वाटतं, सर्दी वगैरे होईल किंवा खोकला लागला तर. पण ऑरेंजही खरंच खूप गोड होते, छान होते. 100 रुपये kg मिळाले होते, पण ऑरेंज खूप छान होते. म्हणजे असं आता 1 kgमधले 2-3 शिल्लक राहिले, नाहीतर रिहूला इतके आवडले ना त्याने एका वेळेतच 4 खाल्ले. इतके त्याला नको म्हणत होते खायला, कारण की खोकला वगैरे लागला किंवा काय तर, पण तो काय ऐकणारा नव्हता. त्याला एवढा ऑरेंज आवडतं, खूप ऑरेंज लवर आहे रिहू. तर एखादी गोष्ट आवडली की तो ती खात असतो आवडीने.
तर आता त्याचं ऑरेंज खाणं सुरू आहे इकडे साईड बाय साईड. आणि मीही त्याला एकदम क्लीन करून देते, कारण की त्याला असं स्वतःहून क्लीन वगैरे करून खाता येत नाही. त्यातल्या बिया म्हणा किंवा जे काय कडेला ते असतं त्याचं सालं वगैरे ते सगळं व्यवस्थित क्लीन करून देते आणि मग तोही ते मस्त एन्जॉय करतोय. चला आता रिहूची तर पेटपूजा होत आली होती, पण मलाच काय बनवायचं होतं ते चुरमा तुम्हाला मी सांगितलं, तर त्याचंच मी प्रिपरेशन इथं करते आहे. कांदा वगैरे छान कट करून घेतला, लसूण पण घेऊन आली होती आणि आता जे काय होतं चपाती वगैरे तर तेच बारीक करून घ्यायचं होतं, जेणेकरून मग मला ते छान परतता येईल. मिक्सरचं बटन ऑन होतं आणि चुकून माझ्याकडनं वरून आहे ना पिन काढताना हे झालं, बटन आहे ना ऑन झालं आणि खालूनही ऑन बटन, तर एकदमच मिक्सर चालू झाला. म्हणजे घाई गडबडीत चुकून आपल्याकडनं अशा काही गोष्टी घडत असतात. तर बरं झालं माझा खाली हात नव्हता मिक्सरवरती, नाहीतर आज काहीतरी वेगळंच घडलं असतं. तर अशा काहीशा गोष्टी घडत असतात. आता रियांची परत मला फरमाईश होती की नाही मम्मा मला अजून ऑरेंज खायचं आहे, तर त्याला अजून एक ऑरेंज, आता हे चौथं ऑरेंज मी त्याला देते आहे. त्याला इतकं ते आवडलं ना आणि खरंच खूप गोड होतं, बिलकुलही त्याच्यात आंबटपणा 1%सुद्धा नव्हता. म्हणूनच म्हटलं चला ठीक आहे, बाहेरचं ज्यूस वगैरे पिण्यापेक्षा किंवा आपण शॉपमध्ये वगैरे जाऊन ऑरेंज ज्यूस पितो हे, त्यापेक्षा तर हे छान आहे, हेल्दी आहे. मेन म्हणजे मला असं वाटतं, कारण की फ्रेश फ्रूट खाल्ले तर काहीच हरकत नाही. तर त्यालाही आवडलं होतं, तर मग मी आता परत त्याला ऑरेंज वगैरे सोलून दिलं आणि त्यानंतरनं माझा जो चुरमा होता तोही रेडी झाला होता. त्याबरोबर मी घेतलं होतं पोमोग्रेनेट, एक हाफ पोमोग्रेनेट मी कट करून माझ्या स्वतःसाठी घेतलं होतं आणि आज जेवणात मी तेच खाल्लं होतं, कारण की माझ्या तब्बल त्या 3 चपात्या मला <laughs> रात्रीच्या वायला नव्हत्या घालून द्यायच्या, तर त्या कशा खायच्या म्हणून दुपारी मी तर जेवणात तेच खाल्लं. रिहूने मात्र ऑरेंज खाल्लं आणि त्याला सकाळी भाजी चपाती दिली होती, म्हणून त्याला काही जास्त भूकसुद्धा नव्हती. आता मी परत तुम्हाला किचनमध्येच दिसतीये, कारण की इशूही स्कूलमधनं आला होता आणि त्याला आता इव्हिनिंगला काय द्यायचं, तर त्याचं होतं की मम्मा मला डोसा पाहिजे. सकाळी तर इडली खाल्ली होती, पण आता परत बॅटर आहे आणि तेही मला संपवायचं होतं, कारण की 2-3 दिवसाच्या पुढे मी तर ते चालवत नाही, कारण की ना म्हणजे असं घडलेलं एकदा की खूप नाही का जास्त आंबूत झालं आणि त्याच्यानंतरनं बरंच ॲसिडिटी वगैरे त्याचा प्रॉब्लेम आम्हाला झाला होता. आणि ॲसिडिटी म्हणजे मला तर होतच असते नॉर्मली, पण त्यावेळेस खूप भयानक झाली होती. कदाचित बॅटरने म्हणजे ते जास्त आंबलेलं होतं, 4-5 दिवसापेक्षा जास्त झालं होतं त्याला, आणि कदाचित त्याने ती झाली असावी असा आम्ही त्यावेळेस अंदाज लावला. म्हणून 3 दिवसाच्या पुढे तर मी कधीच बॅटर चालवत नाही, म्हणूनच 1 kg किंवा आता ह्यावेळेस 2 kg आणलं होतं, म्हणून ते जरा जास्त डोसा इडली चालूच होतं 2-3 दिवस झाले. आता रिविशनला डोसा तर बनवून देते, चटणी मात्र मी काय बनवली नव्हती. त्याला सांगितलं होतं तू सॉससोबत आजच्या दिवस ॲडजस्ट कर. तर मला आता इथे ना माझं इडलीचं भांडं वगैरे सकाळचं म्हणजे क्लीन वगैरे झालं होतं, आता त्याची <laughs> ठेवून द्यायची वेळ झाली होती, तर त्याच गोष्टी ठेवून देते साईड बाय साईड, म्हणजे संध्याकाळची कामंसुद्धा आपल्याला फटाफट करता येतील. इथं रियान काहीतरी मस्ती करत होता आणि त्याचं चाललं होतं, म्हणून ती व्हिडिओ मी परत शूट करायला घेतली, तर त्यावेळेस मात्र त्यांनी काहीही केलं नाही. इव्हिनिंगच्या वेळेस बाहेर असं काहीसं सुंदर दृश्य होतं खरं, सकाळीचं ते धुकं आणि आत्ताचं हे छान असं ऊन पडलेलं, मला तर खूप आवडतं ही इव्हिनिंग, म्हणजे रोजचीच इव्हिनिंग. तर असं छानसं दृश्य होतं विंडोच्या बाहेर. असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. सकाळी मला कपडेसुद्धा घ्यायची होती आणि याच्यासोबतच हा व्हिडिओ मी येथेच संपवते.